काटरंग कर्जत विधानसभेमध्ये कोण बाजी मारणार याचा आढावा घेतला असता खोपोलीतील काटरंग या भागामध्ये नागरिकांना विकास काम करणारा संयमी नेता हवा आहे. महेंद्र थोरवे व नितीन सावंत यांना पसंती.
असणार आहे इलेक्शन ज्या कोण हवा कोणाची कोणाची आहे?
अजून या भागात कोणी अजून याला जा- प्रचारासाठी कोणी आलेले नाही.
मगचा इलेक्शन सुरू आहे, तीन उमेदवार रिंगणात आहे, आपण कोणाची हवा आहे असं आपल्याला काय सांगाल?
सध्या खोपोलीत तर आमदार महेंद्र थोरवे यांची हवा आहे, पण सांगू शकत नाही. तिन्ही उमेदवार तुल्यबळ आहेत, लढत ही तुल्यबळच होणार, पण सध्या खोपोलीत तर हवा धनुष्यबाणाची आहे. तसा आमदार सांगताना सांगतात का आम्ही एकोणतीसशे कोटीची काही कामं केलेली आहेत आणि कामं तसे दिसत पण आहेत. रस्ते, पाणी, गटरांची सुविधा चांगल्या प्रकारे रस्ते बिस्ते तर सुलभ रस्ते झालेले आहेत.
मग आपण
सध्या आता शांत आणि संयमी नेता बघितला तर नितीन सावंतची हवा आहे, शांत आणि संयमी नेता म्हणून. पण जास्त करून तर आता पाहू कशी आता होते तशी.
तीन उमेदवार रिंगणात आहेत विधानसभा कर्जतसाठी, तर अं, कोणाची हवा आहे, कोणत्या उमेदवाराची हवा, तुम्ही काय सांगू शकता?
हम्म हम्म. नितीन सावंत.
नितीन सावंतच का? दुसरा कोण उमेदवार नाही का त्याची हे नाही का असं हवा वगैरे?
मला तरी माझ्या अनुभवात नितीन दादा वाटतात.
नितीन दादा.
हा.
मग
आपल्या खोपोली खालापूरमध्ये जे विकास कामं केलेत आमदारांनी, त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
हम्म.
विकास कामं झालीत का?
झालेत, पण आता दुसऱ्यांना पण चान्स हवाय. दुसऱ्यांना पण चान्स हवाय.
काय वाटतं मग विकास कामांबद्दल? झालीत तर मग कुठली कुठली झालीत आणि कुठली कुठली व्हायला पाहिजेत?
झाले, थोडीफार झाले. अजून बरेचसे पाण्याच्या वगैरे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे.
जे अं, विद्वान आमदार आहेत, आता त्यांच्यासोबत दोन म्हणजे तिरंगी लढत जी होती आपल्या कर्जत खालापूरमध्ये, तीन उमेदवार आहेत रिंगणामध्ये, तर तुम्हाला काय वाटतं कोणाची हवा आहे?
अच्छा. ओके. बघा कसं आहे, आम्ही सामान्य माणसं आहे, आम्ही जास्त काय बोलू शकत नाही, पण एवढं बोलतो की हवा अशी रिंगण्यामध्ये दिसण्यात येते की थोरवे साहेबांची आहे. बघा, विकास तर असं दिसण्यात तर येत आहे, कारण की खालापूरमध्ये बघितलं तर साहेबांच्या दृष्टिकोनाने निधी त्यांनी आणलेले आहेत, कामं चालू आहेत, इतर गोष्टी दिसतातच, कामं चालू आहेत त्यांची.
विधानसभा सुरू आहे, कोणत्या उमेदवाराची हवा आहे जास्त, काय सांगाल?
आता हवा तर दो- दोन यांची आहे, सुधाकर भाऊ आहे आणि अं, सावा मशालची.
कोणाकोणाची? मशालची.
हा.
मग तुम्हाला काय वाटतं कोण निवडून कोण निवडून येईल?
आता निवडून कोण येईल ते याचं काय सांगता येत नाही, त्या पब्लिकच्या ह्याच्यावर आहे.
आणि मग तुम्ही कोणाला तो निवडून देण्याचा प्रयत्न करणार?
आता आम्ही ते तुम्हाला तर नाही सांगणार.
नाही नाही, पण तरी पण आता तुम्ही तुमच्या
नाही ना, जे आहे बघा, जे मत आहे, आम्ही काय आमचं कोणाचं कोणाला सांगू शकत नाही.
हा.
आलं लक्षामध्ये?
आणि
निवडून येणारे आता मी तुम्हाला बोललो की हवा जास्त चालू आहे, दोन यांची हवा जास्त चालू आहे.
विकास झालाय का? विकास
विकास काय झालेला आहे? असे पुतळे बितळे बांधून विकास होतात का मला सांगा बरं? पुतळे बांधलेत ना, हे ते तिथे बांधलेले, त्यांनी विकास होतो का? यांनी विकास नाही होत ना. विकास तुमचा कशाने होणार आहे? केव्हा शाळा, तुम्ही द- दवाखाने ह्या गोष्टी बांधा तर त्यांचा विकास होईल.
थोरवेंनी अ, एकोणतीस
थोरवेनी मी काय म्हणतो, ते बाकीच्या गोष्टी केल्या ते मान्य केल्या, बा पुतळे बांधलेत, मंदिरे बांधली, ते बांधले, पण त्याच्या ह्यानी विकास असा म्हणून जम- जमत नाही ना. प्रत्येक ह्याच्यामध्ये गा- तुम्ही ठ- ठिकाणी पुतळे पुतळे बांधलेत. आज तुम्ही मुलांच्या शाळेचं काय बघितलेलं आहे का? हे आज इथे दवाखाना, आज घाटामध्ये जर ऍक्सिडेंट झाला तर त्या माणसाला पनवेलला न्यायला लागतंय. पनवेलला नेसवर तो माणूस खालापूरपर्यंत डेट होते.
त्यांनी तर म्हटलंय का प- पालीफाटा या ठिकाणी अ, हॉस्पिटलचं उद्घाटन केलंय, उ- तिथे हॉ-
मग मग नुसतं उद्घाटन करून जर जर होत असलं तर जमल का मला सांगा? आज तुम्ही म्हणता की मी आम्ही पाच वर्षानंतर, अडीच वर्षानंतर यांच्या ताब्यामध्ये मिळाले. मग अडीच वर्षामध्ये तुमचं ते झाले काय? त्याच्या अगोदर का नाही केलं?
कुठली विकास कामं झाली पाहिजे?
मी तर तुम्हाला ते सांगितलं ना विकास कामं की तुमच्या शाळेच्या मुलांच्या शाळेंचं आज बाबा त्या ग- गरीब लोक आहेत, आज हे तुम्ही पैसे वाटलेत, म्हणजे ज्या माणसं व्यक्तीला मिळायला पाहिजे त्या व्यक्तींना हे पैसे मिळत नाहीत. गोरगरीब आहेत त्यांना जे मिळायला पाहिजे त्या लोकांना हे पैसे मिळत नाहीत.
पण त्यांनी म्हटलंय का महिलांसाठी अ, लाडकी बहीण योजना सुरू केली, असे ह्या योजना केल्या, त्या योजना केल्या.
मी काय लो योजना केल्या मान्य केल्या, पण तुम्ही योजना करण्यापेक्षा त्या म- यांना कामं द्या ना, त्यांच्या मुलांना कामं वगैरे द्या, ते यो- ते योग्य आहे ना. आज तुम्ही पंधराशे रुपये दिले म्हणून पंधराशे रुपयामध्ये सर्व होते गोष्टी होतात का? आज पंधराशे रुपये दिले आणि महागाई किती गेले? आज तेलाचा डबा दोन बावीसशे रुपये ड- डबा झालाय. गॅसचे वय- हे वाढवले तुम्ही, अ, बसला बी तुम्हाला तर तिथं कमी केलेत, पण आमचा तर आमच्या रिक्षाच घ्या. तुम्ही बसला हे केलं मग रिक्षावाल्यांचे मा- मा- हे केले ना, म्हणजे तिकडून धंदा हे केला तुम्ही आणि आमच्या ह्याच्या धंद्याची वाट लावून टाकली, रिक्षावाल्या धंद्यांची वाट लावून टाकली. काय केलं मला सांगा तुम्ही? म्हणजे एकीकडं हे दाखवायचं, लेडीजला दाखवायचं आणि पुरुषांना बाजूला टाकायचं. आज त्यांचं परपंच कशावर चालतोय? त्याच्यावरच चालतोय. आणि तेच जर नाही झालं तर मग त्याचा उपयोग काय? नुसतं देखावा करून अं, हे नाही.